शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील मशागती पूर्ण झाली असून नांदेड कृषी विभागाच्या वतीनं बी बियाणे, खत विक्रेते यांच्यावर देखरेखीसाठी जिल्हाभरात 44 इन्स्पेक्टर असून त्यांना कारवाई करण्याचा अधिकार आहे. 16 पथक तयार करण्यात आले आहेत. त्याचबरोबर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांना दुकाने वाटप करण्यात आले आहेत. त्यांनी त्यांच्यावर लक्ष केंद्रित करावे, जेणेकरून जादा दराने विक्री होणार नाही. त्यांना त्या ठिकाणी जबाबदार धरण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. जिल्ह्याभरात 2 ते 3 दुकानाच्या मागे एक कर्मचारी लक्ष ठेवून आहे. जिल्ह्यात 8 लाख हेक्टरवर पेरणी होणार आहे. त्यांच्या 2 लाख हेक्टरवर कापूस आहे, 4,40,000 हेक्टरवर सोयाबीन आहे, बाकीवर तूर, मूग इत्यादी पिके होणार आहेत.
आपल्या याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये 44 आपले इन्स्पेक्टर्स आहेत की ज्यांना प्रत्येकाला ह्या कारवाई करण्याचा अधिकार आहे आणि 16 पथक आपण फॉर्म केलेलं आहे. आणि ह्या पथकाच्या त्याचबरोबर आमचे जे काही कृषी सहाय्यक आहे, ग्रामसेवक आहेत, यांना सुद्धा दुकानं वाटप करून देण्यात आले की त्यांनी त्यांच्या त्या एरियामधल्या दुकानावरती लक्ष ठेवावं, कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी होर्डिंग करता कामा नये, जास्त रेटने विक्री करता कामा नये, त्यांना आम्ही त्या ठिकाणी जबाबदार धरणार आहोत. म्हणजे आज जिल्ह्यामध्ये जवळपास 1000 कर्मचारी आज लक्ष ठेवून प्रत्येक दुकानावरती लक्ष ठेवून आहे आणि चार 2,500-3 हजार दुकान आहे, म्हणजे एक 2-3 दुकानाच्या मागे एक कर्मचारी आज लक्ष ठेवून आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत ते काही गैरप्रकार करू शकत नाही. त्याचबरोबर आमचे टोल फ्री नंबर पण दुकानाला लावायचे सांगितलेले आहेत. जिल्ह्यातील जे काही आपले सन्माननीय लोकप्रतिनिधी आहे, आमचे सरपंचापासून तर आमदार महोदय, खासदार महोदय यांची पण सुद्धा आम्हाला अत्यंत मौलिक अशी फीडबॅक मिळत असतो, माहिती मिळत असते आणि त्यांच्यामार्फत पण आपण शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी निश्चितपणे पूर्ण जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे.